मम्मा हे छान आहे. दीदी का मम्मा?
हो बेटा, देईल ना. तुम्हाला थंबनेलवरनं तर समजलंच असणार की आज आपण कोणती रेसिपी बघणार आहे. ही सँडविच सर्व वयोगटामध्ये लोकप्रिय आहे, पण आज आपण खास बघणार आहे की लहान मुलांना आपण मिक्स व्हेज कशा प्रकारे देऊ शकतो. त्यासाठी मी तीन चार प्रकारचे व्हेजिटेबल्स घेतलेले आहे. कांदा, शिमला मिरची, टोमॅटो, गाजर अगदी बारीक चिरून घ्यायचं आहे आपल्याला. काकडी पण घेतलेली आहे, पण ती शिजवली नाही तरी चालेल. थोडंसं मीठ घालून आता मी छान वाफ काढून घेते, म्हणजे लवकर शिजतील आपल्या व्हेजिटेबल्स सर्व. आता व्हेजिटेबल्स आपल्याला छान मऊ होईपर्यंत शिजून घ्यायचे आहे, म्हणजे लहान मुलांच्या तोंडात आल्यानंतर त्यांना कच्चं कच्चं लागायला नको, अगदी मऊ शिजून घ्यायचे आहे. तर आपले सगळे व्हेजिटेबल्स आता छान शिजून झाले आहे. आता यात मी फ्राईड राईस मसाला घालते, ज्याच्याने भाज्यांची चव वाढेल. आणि आपण ह्या भाज्या आता थंड करायला ठेवू थोड्या वेळ साईडला. भाज्या थंड होतात तोपर्यंत मी ब्रेडच्या आता सर्व कडा काढून घेणार आहे. हे ब्रेड एकदम फ्रेश घेतलेले आहे मी. फ्रेश बे ब्रेड असल्यामुळे आपल्याला जे काही आपण लाटणं फिरवणार फिरवणार आहे त्याच्यावरनं, तर ते एकदम इझिली फिरवलं जाईल. शिवाय त्याचे तुकडे पण पडणार नाही आणि ते छान स्प्रेड होतील. तर आता लाटण्याने आपण छान पोळी जशी लाटतो अगदी तसं आपल्याला बारीक लाटून घ्यायचं आहे. सर्व ब्रेड या प्रकारे आता मी लाटून घेणार आहे आणि आपण सर्व पूर्वतयारी करून घेऊया. त्याच्यासाठी जे आपण ब्रेड लाटलेले आहे ते साईडला ठेवू आणि मक्याचं पीठ घेऊन त्यात थोडं पाणी घालून त्याची स्लरी बनवून घेऊ, म्हणजे आपल्या ब्रेडला लावायला कामात येईल, ज्याच्याने आपल्या ब्रेडच्या कडा आपण पॅक करणार आहे. आता ब्रेडवर थोडंसं शेजवान चटणी आणि टोमॅटो सॉस आता आपण स्प्रेड करणार आहे. सर्व ब्रेडला लावून घ्यायचं आहे जेवढे आपल्याला सँडविच बनवायचे आहे त्यांना. आणि त्यावर आपण ज्या मिक्स व्हेज शिजवलेल्या आहे त्या मिक्स व्हेज घालायचे आहे आणि वरतून ब्रेड ठेवून त्याच्या कडा आपल्याला पॅक करायचा आहे. बघू शकतात तुम्ही या प्रकारे आपल्याला कॉर्नफ्लॉवरची जी स्लरी बनवली होती ती लावते आहे मी आणि त्यावरतून आपल्याला ब्रेड लावून आपल्याला छान स्टफिंग करून घ्यायचे आहे. म्हणजे आपण जेव्हा सँडविच फ्राय डीप फ्राय करू किंवा शॅलो फ्राय करू तेव्हा ते मोकळे होणार नाही, त्याच्या कडा छान पॅक करून घ्यायचे आहे. आता पॅनमध्ये थोडं बटर घातलेलं आहे आणि त्यावर मी शॅलो फ्राय करून घेते आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही डीप फ्राय देखील करू शकता.
करू शकता.
फक्त डीप फ्राय करताना त्याच्या कडा व्यवस्थित पॅक करून घ्यायच्या आहे. त्या पॅक झाल्या आहे की नाही ते एकदा चेक करून घ्या, त्यानंतर डीप फ्राय करा. आता शॅलो फ्राय करताना पूर्ण दोन्ही साईड छान गोल्डन कलरच्या होईपर्यंत आपल्याला मस्त सँडविच शेकून घ्यायचं आहे.
बघू शकतात तुम्ही, या प्रकारे असा छान गोल्डन कलर आला पाहिजे. खायला तर अतिशय टेस्टी लागतातच, त्यासोबत क्रिस्पी पण आहे. तर त्यासाठी तुम्ही पूर्वतयारी करू शकता व्हेजिटेबल्सची आणि अगदी झटपट असे सँडविच करून तुमच्या कुटुंबियाला खुश करू शकतात. जेव्हा पण माझ्या Dhavalला मी हे सँडविच बनवून देते तेव्हा तो फारच खुश असतो. बघू शकतात तुम्ही व्हिडिओमध्ये.
आतू दादा, मी तुझ्यासाठी काय आणलंय,
हा, thank you mamma.
Taste करून बघ.
चेक करून बघतो. आम्ही चेक
मी हे धरते.
चेक करून बघतो. मग मम्मा, हे छान आहे. हिंदीची का मम्मा?
हो बेटा, देईल ना.
नाही का सबस्क्राईब करा. बाय.